नंतर आमचे कोटा नगोची जे की हफिसांचे साऊथ एशियाचे मुख्य आहेत ते एक वर्षा अगोदर त्यांचं साऊथ एशियाचं मुख्य ऑफिस दिल्लीला होतं आणि एक वर्षापासून ते मावसाळ्याला त्यांनी ऑफिस हरवलेलं आहे सध्या औरंगाबाद शहरामध्ये ते वास्तव्याला आहेत आणि संपूर्ण मावसाळ्यातून ते काम करतात साऊथ एशियाचं काम करतात दर रविवारी मावसाळ्याला दर रविवारी एक ते चार वाजेपर्यंत यांचं त्या ठिकाणी ध्यान प्रवचन मार्गदर्शन वेगवेगळ्या लोकांचे काही प्रश्न असतील त्या प्रश्नावरती ते त्या ठिकाणी मार्गदर्शन करतात ते आणि आपल्यापैकी जर कुणाला येत असेल किंवा त्या भागामध्ये आले तुम्ही कधीतरी तेव्हा आपण दर रविवारी जेव्हा जेव्हा येता येईल ये तुम्हाला तर रविवारी एक वाजेपासून ते चार वाजेपर्यंत त्यांचं मार्गदर्शन असते तर त्यांना पण वेळ कमी आहे ते खूप अभ्यासू आहेत त्यांचा बौद्ध धर्माचा पूर्ण अभ्यास झालेला आहे ख्रिश्चन समाजाचा पूर्ण अभ्यास झालेला आहे मुस्लिम समाजाचा पूर्ण अभ्यास झालेला आहे हिंदू समाजाचा पूर्ण गीता रामायण महाभारत वगैरे सर्व त्यांनी वाचलेलं आहे भगवान बुद्धांनी त्यांचा धम्म ग्रंथ वाचलेला त्यांनी बाबासाहेबांनी लिहिलेला धम्मपद ग्रंथ त्यांनी वाचलेला आहे भारतीय संविधान बाबासाहेबांनी या देशाला बहाल केलं संविधान पूर्ण वाचलेलं आहे त्यांनी खूप अभ्यास व्यक्तिमत्व आहेत ते आणि या ठिकाणी त्यांना वेळ कमी असल्यामुळे ते आता मोजकं बोलणार आहेत त्यांना फक्त आम्ही वीस मिनिटाचा वेळ दिलेला आहे आणि ते वीस मिनिटांमध्ये जे काही तुम्हाला बोलतील ते बोलतील आणि त्यानंतर तुम्ही जर मला म्हणले तुम्ही बोला आणि मला दिला दहा पंधरा मिनिटं तरच बोलेल नाही तर लगेच तुम्हाला जेवायला सुट्टी होऊन जाईल तर नगोची सांग या ठिकाणी तुम्हाला दोन शब्द मार्गदर्शन करतील कोटा नगोची नेहमी

कॉंग्रेच्युएशन्स कॉंग्रेच्युलेशन्स करता येते जे जे बोध गायला गेले जितके सगळे महिला अँड आय लाईक टू कॉंग्रेच्युएट ऑर बी यू शेअर टू सपोर्ट झे आर थ्री अँड ऑल्सो प्रांतिदा बॉजी हिज गायडन्स आणि सगळ्यांचं अभिनंदन की तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट केला बंतेजींना आणि त्या महिलांना जाण्यासाठी विच मीन्स हिअर झे आर आर मेनी ट्रू सिरियस यांनी कळत मला कि इथे बुद्धांची शिकवणीसाठी शोधला जाणारे बरेचसे लोक आहेत सो अ सायन्स आय न्यू आणि सायन्सचे भंतेजी असल्यामुळे मी तुम्हाला हॅप्पी सायन्सचे काही बुद्धिजमची शिकवणी सांगतो सो फास्ट i like to say very clearly, happy science is a, you know, future buddha founded happy science. and happy science, future so when dr. ambedkar introduced buddhism in india, 1956,

आणि हॅपी सायन्सचे मास्टर रिहो ओकावा यांनी हॅपी सायन्सची स्थापना केली जेन ही स्थापित लेक्चर आणि मग त्यांनी लेक्चर देणं सुरू केले सो दिस लेक्चर इज अ बुद्धिझम बेस्ड लेक्चर आणि हे लेक्चर बुद्धिझमच्या आधारावर आहे द नॉटली नॉट ओनली बुद्धिझम दॅट ऑल्सो यु नो इन्क्लुडिंग आज अ रिलिजन्स Uh, आणि बुद्धिझमच्या अलावा पण uh, दुसरे बाकी धर्म पण आहे नो वॉट वी एक्सपेक्ट आणि मैत्रीय बुद्धांचे शिकवणी आपण जेवढे विचार करतो त्यापेक्षा पण जास्त आहे दिस इज अ वॉट वी आर सरिंग इन हॅपी सायन्स अँड वी आर इन इन इंडिया हे आम्ही हॅप्पी सायन्स मध्ये याचा अभ्यास करतो आणि भारतात सुद्धा तो अभ्यास पसरवतो फॉर एक्झाम्पल फॉर एक्झाम्पल फ्रॉम युअर माइंड आणि उदाहरण म्हणजे की जसं मारिसान यांनी आता तुम्हाला समजवलं की आतून मन कसं शुद्ध करायचं अँड The you know detailed teaches of six poisoned mind. And it's a Okay, so this is a self-reflection. Okay, but the future Buddha, Master Lihu teaches us how we can recognize whether we could do the proper self-reflection or not. आणि मास्टर रिओ हे शिकवतात की आपण बरोबर आत्मचिंतन करू शकता की नाही सो प्री सिंग जस्ट जस्ट यु नो साती सेकंड साती सेकंड प्रीस इमॅजिन युअर चेस्ट आणि तुमच्या शरीराच्या मध्यभागी छातीजवळ जवळ असा विचार करा की पौर्णिमाचा चंद्र आहे पूर्ण गोल ओके सो जस्ट सोडे असं विचार करा सध्या करा करा म्हणते आणि खांदे रिलॅक्स करा सो स्थात ब्रिस रोरी श्वास घ्या काम या माइंड डोकं शांत ठेवा सो फ्री स्थात इमाजी फा फॅक्टरी रात फुरम चेस्ट आणि असं विचार करा की तुमच्या छातीजवळ पूर्ण गोल पौर्णिमाचा चंद्र चमकतो आहे सेकंद फक्त तीस सेकंदासाठी

म्हणजे तुम्ही बरोबर करू शकता की नाही आत्मचिंतन जस्ट मारी सांग बॉडी बोधी एक्सप्लेन सिक्स पॉइन बाय हाव टू प्रॅक्टिस सेल्फ रिफ्लेक्शन आणि आत्ताच भंतेजींनी आणि मारी सांगितलं की सहा विषच्या वेळेस आत्मचिंतन कसं करायचं त्याचा विचार करत आफ्टर फिनिशिंग सेल्फ रिफ्लेक्शन इफ यू कॅन फाईंड यू नो पीस ऑफ माइंड हॅपीनेस शायनिंग युअर सेल्फ दिस इज अ यु नो प्रोपर वे ऑफ सेल्फ रिफ्लेक्शन आणि हे जे आत्मचिंतन केल्यानंतर जेव्हा तुम्हाला शांतता भेटली तुम्हाला वाटलं की तुमचं मन शुद्ध झालं तेव्हा ते काम करत आहे ओके सो सम ऑफ यू यु नो माइट अंडरस्टँड दिस इज ऑल्सो वन पार्ट ऑफ बुद्धिझम टीचिंग बट समथिंग अवेटी विथ मोदन आणि हे तुम्हाला काही लोकांना बरच माहिती असं जे ध्यान करता की हे uh, बुद्धिझमची शिकवणता आहे प्लस थोडं वेगळ्या पद्धतीत आहे सो फ्युचर बुद्धा टीच इज हस थॉट आस हा इन मोन सोसायटी आणि मैत्रीय बुद्धांची शिकवण आहे की आजकालच्या जगात मॉडर्न जगात सुखी कसं राहावं स फ्युचर बुधा मेन टीचिंग आणि चार मेन पिल्लर आहे मैत्रीय बुद्धांच्या शिकवणींचे फास्ट इन लव्ह पहिलं आहे प्रेम आय साम इन जॅपनीस लास्ट जसं आयसा नाव आहे जपनीज मध्ये प्रेम ओके सो वेज आर वी कॅन बी हॅपी ओर आ हॅपी इट्स डिपेंड ऑन लाव आपण सुखी असू का दुखी असू हे प्रेमावर निर्भर करतो ओके मे बी बिगेस्ट हॅपीनेस बिकॉज यू हॅव व्हेरी गुड रिलेशनशिप विज आजस

प्रेमावर निर्भर करत तुमचं सुख आणि दुःख सो डोंट एक्सपेक्ट फ्रॉम मैत्रीय बुद्ध शिकवतात की दुसऱ्यांकडून प्रेमाची अपेक्षा नाही करू सीकिंग फ्रॉम वी आपण जोपर्यंत अपेक्षा ठेवू दुसऱ्यांच्या प्रेमाची आपण स्वतः सुखी नाही राहू शकत इट्स अटॅचमेंट हे एक अटॅचमेंट आहे सो इन्स्पेक्ट ऑफ सीकिंग लव प्लीज मेक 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 विचार विचार करण्यापेक्षा तुम्ही त्यांना सुखी सुखी करायचा करायचा करा इज इज आणि आणि दुसऱ्यांना एक एक सोपा उपाय सांगू की फक्त चेहऱ्यावर स्माइल ठेवा अँड से चांगले शब्दांचा प्रयोग करा ओके सो दिस टू हे खूप सोपे आणि पहिला पॉइंट आहे सुखी जीवनाकडे जाणचा ओके जिंग विजडम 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 टीचिंग्स दुसरा आहे ज्ञान ओके सो दिस इज अ वेरी इंपोर्टेंट पॉइंट फॉर इंडियन बौद्ध पीपल हे, okay, so हे uh, एक महत्त्वाचं पॉइंट आहे भारतीय बौद्ध लोकांसाठी एक्सचानी आय नो नो सम इंडियन पीपल बिलीव स्पिरिचुअलिटी Some Indian people don't, don't believe spirituality. And the uh, मला माहित आहे की भारतात काही लोक आध्यात्मिकता मानतात आणि काही लोक नाही मानत ओके जेन वाय डोंट बिलीव्ह स्पिरिच्युअलिटी समटाइम्स इट्स अ बेस्ड ऑन द बुद्धा अँड द धम्मा आणि जे लोक आध्यात्मिकता नाही मानत ते त्यांचे विचार बुद्ध आणि धम्म याच्यावर असतो सो आय स्टडी द बुद्धा अँड द धम्मा मी बुद्ध आणि त्यांचा धम्म वाचलेला आहे जेन आल्सो आय रीड द आंबेडकर स्टोरी आणि मी बाबासाहेबांची पूर्ण जीवन कथा वाचली आहे सो आय डॉक्टर आंबेडकर टू द फ्रीडम अँड इकॉरिटी आणि बाबासाहेबांचा जो उद्देश होता ते लोकांना प्रेम स्वतंत्रता आणि एकता द्यायची होती ही सायड खास सिस्टम जर नो यु नो अँड फ्रीडम

हिंदुइझम मधी पण जसा पुनर्जन्माची शिकवण आहे देन रिकॉग्नाइज बिकॉज ऑफ पास्ट वी नो इट रिइन्कार्नेट समथिंग अक्यूम्युलेटिंग बार्जुs दट्स व्हाई दिस राईट टाइम इज अ यू नो गट सोशल स्टेटस सम सोन आणि त्यामध्ये असं होतं की तुम्ही आता कसे आहात तेच पुढच्या जन्माला पण असेल म्हणून तुम्ही तुमचा दर्जा तोच राहील नाही सो टू कट दिस अंडरस्टँडिंग डॉकटर आंबेडकर

आणि हे होते बाबासाहेबांचे विचार आपल्याला प्रेम आणि देण्यासाठी ऑल द ओके सो सो दिस अ पॉइंट स्वतंत्र आंबेलकर आफ्टर इंट्रोड्युसिंग बुद्धिझम इन इंडिया सो ही इंट्रोड्युस टू ही आस्क मॉन्क्स प्लीज कम्युनिकेट विथ ऑल्सो आज अ बुद्धिझम जेव्हा बाबासाहेबांनी बौद्ध धम्माची दीक्षा दिली तेव्हा बाबासाहेबांनी बरेचसे भिक्खू संघाला सांगितले की बाहेरच्या देशाचा बौद्ध धर्मांचा सुद्धा अभ्यास करूया इन बुद्धिझम जेर टू मेन स्टोरी जेर टू मेन स्टोरी थेरावादा अँड महायाना आणि बौद्ध धम्मामध्ये दोन पंथ आहे थेरावादा आणि एक महायाना थेरावादा इज अ मेनली श्रीलंका यु नो म्यानमार थाय तेरा वेदा श्रीलंका म्यानमार आणि थायलंड मध्ये आहे फोकसिंग ऑन जा यु नो ब्रिस्ट मॉन्क ट्रेनिंग अँड ऑल्सो समटाइम्स मटेरियलिझम आणि ते फोकस करता भंतीची बनण्यासाठी बट महायाना बुद्धिझम इज बिली ग्रेट बुद्धा आणि महायान बौद्ध धम्मामध्ये बुद्धांना शाश्वत बुद्धा मानले जाते सो दिस ग्रेट बुद्धा बुद्धिस्ट पीपल बिली बिली ग्रेट बुद्धा सो अजंटाची पेंटिंग याचा पुरावा आहे की बुद्ध जन्माला येत असतात सो महाजून चायना जपान आणि महायान बुद्ध धम्म हा भारत नेपाल चायना आणि जपान मध्ये आहे ओके सो इन हॅपी सायन्स ऍक्च्युली वी बिलीव्ह बेस्ड ऑन महायाना अँड थेरावर ऑफ बुद्धिझम बट वी बिलीव्ह स्पिरिच्युअलिटी अँड आवर टीचिंग इज अ फ्यूचर ऑफ द टीचिंग हॅपी सायन्स जो अभ्यास करतो तो थेरावेदा आणि महायान दोन्हीचा अभ्यास करतो आणि आम्ही आध्यात्मिकताचे अभ्यास सुद्धा करतो ओके सो सेकंड आय सेथ यू नो विजडम ॉलेज टू मेक यू हॅपी जसं मी दुसरा पॉइंट सांगितला ज्ञान आपल्याला आध्यात्मिक गोष्टींचा ज्ञान असण गरजेचं आहे नाव यू प्रॅक्टिस फ्रेडिटेशन आता तुम्ही जे आत्मचिंतन केलं फुल मून मेडिटेशनच्या चंद्राचं तुम्हाला बऱ्याचशा लोकांना त्याचा अनुभव झाला असेल चांगलं वाटलं असेल ओके सो दिस इज द ट्रू नेचर ऑफ युअर सोल हे जर तुम्हाला चांगलं वाटेल असेल तर हे तुम्ही खरे तुमचं ट्रू नेचर आहे तुमचं सो ट्रू नो ट्रू नो अ ट्रूथ मेक यू हॅपी आणि हेच एक सत्य आहे की जेनी तुम्ही सुखी होत असता ओके दिस इज लव विजडम अँड सेल्फ रिफ्लेक्शन पहिलं होतं प्रेम दुसरं होतं ज्ञान आणि तिसरं आहे आत्मचिंतन ऑलरेडी प्राजिना भोजी मारिसा एक्सप्रेन सो आय डोंट एक्सप्रेन फार आत्मचिंतन हे भंतीजी आणि मारिसान यांनी पहिलेच तुम्हाला समजवलं अँड फोर्स इज अ प्रोग्रेस आणि मी चौथ्याबद्दल बोलतो जी आहे प्रगती घे प्रोग्रेस इज ट्राय टू बी पॉझिटिव्ह ऑल द टाइम प्रगती काय असती की हमेशा चांगले विचार करणं पॉझिटिव्ह राहणं नेहमी अँड ट्राय टू हॅव बिग ड्रीम इन युअर लाईफ आणि मोठं स्वप्न असणं गरजेचं आहे तुमच्या आयुष्यात बिग ड्रीम मीन्स यू कॅन हॅव ड्रीम विच यू कॅन मेक मेनी पीपल हॅपी अँड हॅपियर आणि तुमचं मोठं स्वप्न म्हणजे कोणतं बोलत आहे मी जे की लोकांना तुम्ही सुखी कसं ठेवू शकता वेगवेगळ्या पद्धतीने सो नाव वी आर स्टार्टिंग

जस रशिया आणि युक्रेनचं युद्ध अँड यु नो हमस आणि अँड इस्रायल वॉर आणि हमस आणि इस्रायल मध्ये पण जसं युद्ध चालू आहे के अँड इन साईड ऑल्सो इंडिया इज अ कॉम्पिटिंग द यु नो हिंदुइझम बुद्धिझम मुस्लिम अँड चॉन आणि भारतात सुद्धा धर्मांविषयी पण खूप वाद होत असतात सो फ्युचर बुद्धाज मिशन इज टीच वॉट वॉज ओरिजिनल बुद्धाज इन टेशन जेन धर्म कोणता पण असावा पण आपण कधी पण मैत्री भावानी एकमेकांची राहिलो पाहिजे सो धिस इज द यु नो बिग मिशम फ्युचर हॅज अ व्हेरी बिग मिशम टू युनाईट ऑल रेलिजम्स आणि हे मैत्रीय बुद्धांचं एक प्रकारचं मिशन आहे की प्रत्येक धर्माच्या लोकांना एकत्रित करणं जेन क्रिएट द वर्ल्ड विच कॅन एव्हरी विच कॅन बी एव्हरी वन फ्रीडम अँड इकॉलिटी अँड गिविंग लॅप टू दी टू इच आर आणि सगळे लोक एकत्रित झाल्यावर असं जग निर्माण होईल ज्याच्यात असेल स्वतंत्रता प्रेम आणि सगळे इक्वल असते डॉक्टर आंबेडकर वांटी टू गिव्ह फ्रीडम इकॉलिटी आणि बाबासाहेबांना सुद्धा या तीन गोष्टी द्यायच्या होत्या स्वतंत्रता प्रेम आणि इक्वेलिटी जाती सोडून सगळ्या जातीसाठी बुद्ध पण जात धर्म सोडून त्याच्या पलीकडे विचार करतात

आणि शाश्वत बुद्धांमध्ये आणि मैत्रीय बुद्धांमध्ये मानत असल्यामुळे आपला हा मिशन आहे की आपण प्रेम पसरूया सो वी से इज अ नेम ऑफ फ्युचर बुद्धा इट्स अ न्यू नेम वी कॉल एलकांतारे आणि आम्ही मैत्रीय बुद्धा यांचं नाव आम्ही म्हणतो एलकांतारे सो फ्यूचर बुद्धा नेम इज एलकांतारे आणि मैत्रीय बुद्धांचं नाव आहे एलकांतारे एलकांतारे सो नाव आय एम इंट्रोड्युसिंग यू नो पीपल से जे बी राईट जसं लोक म्हणतात जय भीम ऍट सेम टाइम आय से जय एलकान तारे तसंच आमच्या इकडे मैत्रीय बुद्धांना आम्ही जय एलकान असं करतो तिथे सो जय एलकान तारे मीन्स वी ट्राय टू लव एवरीवन वन ऑर वॉज अवर अर्थ आणि आम्ही त्याचा अर्थ असा ठेवला जय एलकान म्हणजे की आम्ही प्रत्येक जगातल्या लोकांवर प्रेम करतो ओके जय एलकान तारे मीन्स वी आर होपिंग पीस ऑफ द वर्ल्ड आणि आम्ही अपेक्षा करतो की जगात शांती होईल जय हिर कांतारे मीन्स वी आर एव्हरीवन इज चाइल्ड ऑफ गॉड एव्हरीवन इज ब्रदर्स अँड सिस्टर्स आणि जय हिर म्हणजे की सगळे बुद्धांचे अनुयायी आहेत के सो दिस इज द मीनिंग ऑफ जय हिर कांतारे आणि हे मी तुम्हाला अर्थ समजवला जय हिर सो यू कॅन रीड दिस बुक विथ एनी अमाउंट ऑफ डोनेशन दिस इज अ फ्यूचर बुद्धा हिर कांतारे टीचिंग्स आणि हे जे पुस्तक आहे ते आम्ही कोणत्याही डोनेशन मध्ये घेऊ शकता तुम्हाला जर त्याच्याबद्दल माहिती पाहिजे असेल आणि आमच्याकडे पोस्टर पण आहे शिकवण आहे प्रेम ज्ञान आत्मचिंतन आणि प्रगती जे आय लव एव्हरी आणि जेल म्हणजे सगळ्यांना प्रेम पसरूया के okay? सो so, जय भीम जय एल कांतारे धन्यवाद अशा पद्धतीने या ठिकाणी कोटा नगोची आणि अगदी कमी वेळामध्ये परंतु तुम्हाला खूप